नमस्कार मंडळी, मी तृप्ती माझ्या आसपास आणि खास लोकांसाठी घेऊन आली आहे वारी विशेष भाग 3. रूप पाहता लोचनी सुख झाले रे साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. याप्रमाणे 21 दिवसांची पायी वारी करून जेव्हा वारकरी pandharpur मध्ये येतात तेव्हा विठ्ठलाचे रूप पाहण्यासाठी आतुर झालेले असतात आणि म्हणूनच आपण या भागात संतांच्या पादुका pandharpur आत कशा पोहोचतात, वारीची सांगता कशी होते, चोपदारांची भूमिका आणि समाज आरती म्हणजे काय हे पाहणार आहोत. पालखीचा नित्यक्रम. दिवसाची सुरुवात ही पहाटे 4 वाजल्यापासून होते. त्यात वारकऱ्यांची आंघोळ, तंबू गुंडाळणे, आपापले सामान ट्रकमध्ये लोड करणे, संतांच्या पादुकांचे पूजन करणे, पहाटेचा अभिषेक, तसेच दिंडीतील सर्व विनाकऱ्यांनी माऊलींच्या तळाजवळ रोज हजेरी लावणं बंधनकारक असतं. सकाळी 6 वाजता भोंग्यांचे 3 आवाज होतात. पहिला आवाज हा सावधानतेचा असतो. दुसरा आवाज हा रथाला बैल जुंपणे, सर्व दिंड्याक्रमाने उभे राहणे, नगारखाना, अश्व यांनी चालण्यासाठी तयार होणे यासाठी असतो. आणि तिसऱ्या आवाजाला प्रत्यक्ष पालखी चालायला लागते. संध्याकाळी पालखी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचली की रथातून पालखी बाहेर काढून समाज आरतीसाठी मधोमध ठेवली जाते. कडेने इतर दिंड्याही असतात. येथे चोपदारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, कारण सोहळा निर्विघ्न आणि शिस्तीने पार पाडण्याची जबाबदारी चोपदारांवर असते. शिस्तीशिवाय कोणतीही गोष्ट व्यवस्थित पार पाडत नाही हे हैबतराव बाबा आरफळकरांना चांगलंच माहीत होतं. हैबतराव बाबा हे शिंदे सरकारच्या पदरी सेनाधिकारी होते, म्हणूनच आपल्याला लष्करी शिस्त पाहायला भेटते. तेव्हाच्या काळी औंध संस्थानाचे प्रतिनिधी यांच्याकडून पालखी बरोबर येण्यासाठी हत्ती, ghode मागून घेतले होते. कित्येक वर्ष हा लवाजमा पालखी बरोबरच येत असे. पुढे हा लवाजमा येण्याचे बंद झाले आणि म्हणून हैबतराव बाबा आरफाळकर यांनी दुसरी व्यवस्था केली. त्यांचे सहकारी belgaon जिल्ह्यातील ankali गावचे श्रीमंत shitole sarkar यांच्याकडून 2 ghode, तंबू व जरीपटका घेतला. कदाचित तेव्हापासूनच चोपदारांच्या दंडाची परंपरा चालू झाली. घालून दिलेल्या शिस्तीचे पालन होत आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी चोपदारांवर सोपवली. तसेच स्थानिक पोलिसांशी, ग्रामपंचायतींशी सहकार्य करून मुक्कामाच्या ठिकाणी शांतता व सुव्यवस्था राखणे हे पाहण्याची जबाबदारी चोपदारांवर असते. पहाटे 4 वाजता अश्वांना निमंत्रण द्यायला chopdar येतात आणि नंतर 5:30 वाजता अश्वदर्शनासाठी माऊलींच्या पादुकापाशी आणण्याची जबाबदारी ही चोपदारांचीच असते.
चांदीची मूठ असलेल्या या दंडाचा इशारा हा अंतिम इशारा असतो. समाज आरतीच्या वेळेस चोपदाराने चोप उंचावून आरोळी दिली की सर्वजण टाळ वाजवणे, भजन करणे थांबवतात आणि क्षणात सर्वत्र शांतता पसरते. यावेळेस एखाद्या दिंडीला तक्रार असेल तर ते टाळ मृदुंग वाजवत राहतात. मग chopdar त्यांच्या जागेवर जाऊन त्यांची तक्रार ऐकून घेतात. ही समस्या गंभीर असेल तर त्याचा निर्णय वारीतील बैठकीत होतो. दिंडी संघटनेची बैठक ही दिंडीचे मालक आरफाळकर यांच्या अध्यक्षतेखाली असते. ती shitole sarkar यांच्या ध्वजाखाली घेण्यात येते. तेथे shitole sarkar, chopdar, वास्कर, देवस्थान, विश्वस्त, दिंडी संघटनेचे प्रतिनिधीही उपस्थित असतात. त्यात घेतलेला निर्णय सर्वांना बंधनकारक असतो. माऊलींच्या पालखी सोहळ्यात राजाभाऊ महाराज, रामभाऊ महाराज आणि बाळासाहेब महाराज यांच्याकडे परंपरेनुसार चोपदारांचा मान आहे. chopdar समाज आरतीच्या वेळी हरवलेल्या आणि सापडलेल्या वस्तूंची यादी व इतर सूचनाही वाचून दाखवतात.
आलेल्या जिन्सा एक घड्याळ, एक जोडवे, एक चष्मा, एक पैंजण, एक मोठे उलताणे, मोहन आप्पा यांचे एक ओळखपत्र या वस्तू आलेल्या आहेत. ज्याच्या असतील त्यांनी ओळख पटवून घेऊन जावे. ज्यांची लोक चुकले असतील त्यांनी देवाच्या तंबूजवळ आपापले लोक घेऊन जावीत. तसेच जे चुकले त्यांनी देवाच्या तंबूजवळ येऊन थांबावे.
संपूर्ण सोहळ्यात रामायणकार maharshi walmiki यांच्या वाल्हे या गावातच फक्त दुपारची समाज आरती होते. तसेच संत तुकाराम महाराजांची पालखी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले देहू पिंपरी येथे हजरत अनगड शाह बाबा यांच्या दर्ग्यावर पहिली अभंग आरती होते. अनगड शाह बाबा आणि tukaram maharaj यांच्यातील मैत्रीच्या नात्याची आठवण म्हणून ही प्रथा आजही कायम आहे. तसेच वानवडी येथील mahadaji shinde यांचे स्मारक म्हणजे shinde chatri येथे त्यांनी केलेल्या कामाची कृतज्ञता म्हणून माऊलींची पालखी येथे थांबते व आरती करून वंदन केले जाते. पुढे नीरा गावात माऊलींच्या पादुकांना दत्त घाटावर स्नान घातले जाते. तसेच जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना सराटी गावाजवळ नीरा स्नान घातले जाते.
पुढे पादुकांना pandharpur आत chandrabhaga येथेही स्नान घातले जाते. वारीच्या प्रवासात पुढे तोंडले भोंडले गावात बंधुभेट हा क्षण अतिशय लोभनीय असतो. इथे संत सोपानदेव व ज्ञानदेवांची बंधुभेट होते.
हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी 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 जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई,
tukaram maharaj आंच्या पालखीचीही भेट इथेच होते. बंडी शेगावमध्ये भारुडाचा कार्यक्रम असतो.
किला ब्रह्मयाचा माथेरा इंद्रे चंद्रा सीधरा लाविला जिने मदन मदन केवळ पंचानन यडका मदन.
नंतर धावा म्हणजे असं म्हणतात की माऊलींना कळस दिसल्याचा भास झाला म्हणून पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने mauli धावत सुटली. म्हणूनच वारकरी हे पंढरीच्या दिशेने धावत सुटतात. ही प्रथा धावा म्हणून पार पाडली जाते. वाखरी येथे सर्व पालख्या एकत्र येतात. इथून पुढे बैलांचा प्रवास थांबतो व माऊलींची पालखी वडार समाजाच्या पारंपरिक लाकडी रथात ठेवली जाते. रथाचा सर्वात मोठा मान हा वडार समाजाला आहे. हा समाज आपल्या हाताने रथ ओढतो. असं म्हणतात की हा मान थांबवण्याचा बरेचदा प्रयत्न केला, पण रथ हा जागचा हलला नाही आणि ही परंपरा कायम राहील.
नंतर माऊलींच्या पादुका आरफाळकरांचे वंशज श्रीमंत shitole सरकारांकडे सोपवतात व यांच्या गळ्यातून माऊलींच्या पादुका विठ्ठल मंदिरात प्रवेश करतात. पण याआधी pandharpur आत प्रवेशाचा मान प्रथम नामदेवांच्या पालखीला आहे. विठ्ठलाच्या दर्शनाला जाण्यापूर्वी नामदेव पायरीचे दर्शन वारकरी घेतात. दुसऱ्या क्रमांकावर संत मुक्ताबाई, तिसऱ्या क्रमांकावर संत सोपान काका महाराज, चौथ्या क्रमांकावर निवृत्तीनाथ महाराज, पाचव्या क्रमांकावर श्री शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज, सहाव्या क्रमांकावर संत tukaram maharaj आणि सातव्या क्रमांकावर ज्ञानदेव महाराज pandharpur आत प्रवेश करतात. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी या दिवशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा केली जाते. यालाच शासकीय पूजा असेही म्हटले जाते. यांच्यासोबत निवड झालेल्या वारकऱ्यांची एक जोडीही असते. इथे पोहोचल्यानंतर निष्ठावंत वारकऱ्याचा ऊर भरून आल्याशिवाय राहणार नाही, कारण 20-21 दिवस पालखीसोबत असणाऱ्या वारकऱ्यांचा प्रवास इथे थांबतो. जसं वारकऱ्यांना पांडुरंग भेटीची आस असते, तसंच पांडुरंगालाही आपल्या भक्तांना भेटायची ओढ असते. म्हणूनच असं म्हणतात की पांडुरंग कळसाच्या वरती नजर ठेवून असतो आणि बरेच वारकरी हे कळसाचे दर्शन घेऊन निघतात. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी pandharpurमध्ये mahadwar kala साजरा होतो. हरिदास घराण्यातील कन्हैया हरिदास यांना साक्षात भगवान पांडुरंगाने आपला खडावा दिला आणि आषाढी व कार्तिकी वारीला काल्याचे अर्थात लाह्यांचे वाटप करण्याची आज्ञा दिली. याच परंपरेनुसार हरिदासांचे वंशज असणारे हरिभक्त परायण मदन महाराज हरिदास यांच्या मस्तकी पांडुरंगाच्या खडावा पागोट्याने बांधल्या जातात. नंतर संत नामदासांचे वंशज हरिदास महाराजांच्या वाड्यात येतात. विठ्ठल मंदिराच्या सभा मंडपात 5 प्रदक्षिणा होतात. दहीहंडी फोडली जाते. गोपाळ काला गोड झाला, गोपाळांनी गोड केला असा जयघोष होतो. नंतर हरिदास वेशीवर पुन्हा एकदा दहीहंडी फोडली जाते व काल्याचे वाटप होते. गोपाळपुराला paduka pujan करून सर्व पालख्या त्यांच्यासोबत असणाऱ्या दिंड्यांचे विनेकरी, पताकाधारी व काही वारकरी हे परत वारीसाठी निघतात. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव pandharpur, येथील मुखावरी उभा असे विटेवरी, ठेवूनी करकटेवरी पांडुरंग. या पांडुरंगाचे दर्शन घेतल्यानंतर प्रत्येकाच्या फडावर द्वादशीची खिरापत घेतली की गुरु घराण्याच्या पाया पडून वारकरी अगदी जड पावलांनी येण्याची आज्ञा घेतात.
वारी हे असं एकमेव ठिकाण आहे जिथे सर्व जाती, धर्म, पंथ एकत्र येतात आणि इथे कितीही मोठी ओळख असली किंवा तुमचं आधार कार्ड जरी दाखवलं तरी तुमची ओळख फक्त mauli या नावानेच असते. म्हणून pandharpur च्या वारीला world book of रेकॉर्डने सर्वाधिक भेट दिलेल्या ठिकाणांपैकी एक यात वर्गीकृत केले आहे. एवढा मोठा गर्भश्रीमंत सोहळा पाहण्याचं भाग्य साक्षात स्वर्गातल्या देवांना सुद्धा नसेल. एक माणूस म्हणून आपल्याला तो अनुभवायला मिळतोय, यातच आपलं खूप मोठं भाग्य. आणि माझं खूप मोठं भाग्य की या सोहळ्याची माहितीरूपी सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. या व्हिडिओच्या रूपाने का होईना पण पांडुरंगाने त्याचं नामस्मरण माझ्या मुखातून करून घेतलं, हे मी माझं भाग्य समजते. आपल्याला आपली संस्कृती टिकवायची असेल तर आपली परंपरा माहीत करून घेणं गरजेचे आहे आणि ही परंपरा आपल्या मुलांनाही माहिती करून देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण इतर धर्मांमध्ये शाळा शिकत असतानाच आपापल्या धर्माची शिकवण चालू केली जाते. यात आपण कुठे आहोत याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. तर मंडळी, या प्रवासात आपण इथेच थांबू. बोलिले वेडी वाकुडे करा क्षमा अपराध. जय जय राम कृष्ण हरी.